मुझे इस परंपरा को देखते हुए केवल एक राजा याद आता है जिसमें यह सब कुछ था, और उस राजा का नाम छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, पाचशेहून अधिक वर्षांचा लढा, संख्येने विपुल असलेला एक लोकसमूह सनदशील मार्गांनी जिंकतो. आज अयोध्येत घडलेली रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा ही खऱ्या अर्थाने एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक असा विजय आहे. प्रभू श्रीराम म्हणजे आपल्या सृजनशील अशा विवेकी समाजाचे आद्य पुरुष आणि शिवछत्रपती म्हणजे प्रभू श्रीरामांनी दिलेल्या संस्कृतीच्या वारशाचे सगळ्यात प्रभावी रक्षण करते. आजच्या या मंगलदिनी आम्ही सुरू करतो आहोत एक शृंखला ज्यामध्ये आपल्या भारत मातेच्या या दोन तेजस्वी चरित्र नायकांमधील त्यांच्या इतिहासातील घटनांमधील रम्य पुनरावृत्ती आपण अधोरेखित करणार आहोत. या शृंखलेत चर्चिले जाणारे मुद्दे आहेत हे. मी अपेक्षा करतो की तुम्हाला ही शृंखला आवडेल. आम्हाला आजपर्यंत जे प्रेम मिळत आहे तसंच प्रेम तुमच्याकडे मिळत राहो अशी मी प्रभू श्रीरामांच्या आणि शिवछत्रपतींच्या चरणी विनंती करतो, अर्ज करतो. पुढच्या भागात भेटूयात, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.